एके दिवशी एका गावात एक साधू आला गावाबाहेरच्या धर्मशाळेत तो उतरला धर्मशाळेची बरीच पडझड झाली होती एकच खोली तग धरून उभी होती ती फार अरुंद व छोटी होती साधूने ती खोली साफसूफ केली आपली पथारी पसरली खूप थंडी होती म्हणून खोलीचे दारही बंद करून घेतले तो आडवा झाला जेमतेम एका व्यक्तीला झोपता येईल एवढीच जागा होती रात्र झाली तसा थंडीचा कडाका वाढला अंगावर पांघरून घेऊन तो पडून राहिला इतक्यात दारावर टकटक झाली दाराच्या भटीतून साधूने पाहिले बाहेर कुणीतरी कुडकडत दारात उभा असलेला त्याला दिसला दार उघडून साधू त्याला म्हणाला अरे आत येना बाहेर थंडी वाऱ्यात कशाला उभा राहतोस ये आत ये तो एक वाट सुरू होता रात्र झाली म्हणून निवाऱ्यासाठी तो येथे आला होता त्याने आत डोकावून पाहिले जेमतेम एका व्यक्तीला झोपता येईल अशी ती लहान जागा बघून बो, तो थोडा संकोचून म्हणाला खोली फारच लहान दिसते या एवढ्या जागेत आपण दोघे कसे मावणार त्यापेक्षा मी बसतो इथे बाहेरच भिंतीचा आसरा घेऊन यात साधू बोलला भल्या माणसा तू असा बाहेर थंडीत कुडकुडत बसणार आणि मी खुशाल झोपू ते काही नाही तू आत ये कस आपण दोघे आत बसू दोघांना बसण्या एवढी जागा नक, इथे नक्कीच आहे म्हणून साधूने त्या वाट स्वरूला बळेच आत घेतले ते, ते दोघे कसे बसे त्या खोलीत बसले थंडी होतीच त्यात भर म्हणून वारेही वाहू लागले साधूने दार बंद केले थोडा वेळ गेला आणि पुन्हा बाहेर कसला तरी हालचाल झाली दाराच्या फटीतून साधूने पाहिले भिंतीचा आसरा घेऊन कोणीतरी बाहेर उभा आहे असे त्याला दिसले थंडीमुळे तो थरथर कापत होता त्याची ती अवस्था बघून दार उघडत साधू म्हणाला कोण रे बाबा तू थंडीने क काकडत तो म्हणाला मी आहे एक यात्रेकरू साधू बोलला अरे मग असा बाहेर का आत ये ना यात्रेकरू पाहिले ते दोघे कसे बसे दाटीवाटीने बसलेले त्याला दिस तिसऱ्याला बसता येईल एवढी जागा तेथे नव्हती तो म्हणाला तुम्ही बसा मी आत मी आत येऊन तुम्हाला अडचण कशाला करू साधू म्हणाला दोघांनी आत बसायचं आणि तिसऱ्याने बाहेर असं कुडकुडायचं त्यापेक्षा आपण असं करू आपण तिघेही दाटीवाटीने उभं राहू हो। ये तू आत ये फारच आग्रह केला तेव्हा तो यात्रेकरू खोलीत आला ते तिघे दाटीवाटीने खोलीत उभे राहिले त्या यात्रे करी हे बरे वाटले नाही न राहून तो पुन्हा म्हणाला साधू महाराज माझ्यामुळे तुम्हाला अडचण झाली तिघांनी असं अवघडून आत उभं राहण्यापेक्षा तुम्ही आरामात बसा मी बाहेर जातो साधू काही ऐके ना तो म्हणाला ते काही नाही आपण तिघंही दाटीवाटीने उभं राहू असे म्हणून साधू हसला आणि पुन्हा म्हणाला ही थंडी कायम थोडीच राहणार आहे ती आली आहे आपलं मन केवढी आपली मनं केवढी आहेत ते पाहिला मन मोठं असलं की लहान घरही मोठं होतं काय खरं ना असे म्हणून साधूने दार लोटले आणि ते तिघेही आत उभे राहिले एकमेकाला खेटून उभे राहिल्यामुळे थोड्या वेळातच त्या खोलीत ऊब निर्माण झाली आणि थंडी पळून गेली तर तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा चॅनलला सबस्क्राईब करा स्टोरीला लाईक करा शेअर करा